हमाल मापाडी संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी आज संप करण्यात आलाय. संपाचा धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत परिणाम बघायला मिळतोय. संपाच्या पार्श्वभूमीवर आज कांद्यासह सर्वच लिलाव हे बंद ठेवण्याचा निर्णय हमाल मापाडी संघटनेच्या माध्यमातून घेण्यात आलाय. हमाल मापाडी कामगार संघटनेनं आपल्या विविध मागण्यांबाबत राज्य सरकारवर ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय यावेळी त्यांनी घेतला आहे. स्थानिक शासकीय बाजार समितीतील हमाल मापाडी कामगारांना खाजगी बाजार समितीत समाविष्ट करावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी आज हमाल मापाडी कामगार संघटनेच्या वतीने संप पुकारण्यात आला होता. या संपाचा परिणाम आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती देखील पाहायला मिळाला.
आमचे माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांची व Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याशी नागपूर अधिवेशनात त्यांची सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर आमचे माथाडी कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न आहे, ज्या काही मागण्या आहे त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. तरी <clears throat> आजचा जो काही संप आहे हा संप आमच्या कामगारांनी यशस्वी केलेला आहे.
यशस्वी
तरी मुख्यमंत्री साहेबांनी व Maharashtra राज्य शासनाने आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे त्या त्यांनी त्यांची दखल घ्यावी व लवकरात लवकर पूर्ण करण्याचं त्यांनी करावं, एवढं बोलून.
दखल
मागण्या काय तुमच्या ते सांगा.
आमच्या मागण्या अशा आहे की बुवा माथाडी कामगारांना खाजगी बाजार समित्यांमध्ये प्राधान्याने काम देण्यात यावं बुवा, की कारण खाजगी बाजार समित्या ज्या ओपन झाल्या आहे त्याच्यामुळे स्थानिक शासकीय बाजार समित्यांमधील कामगारांचं काम कमी झालेलं आहे.
खाजगी कामाचे उपासमार.
त्याच्यामुळं तेथे काम मिळण्यासाठी प्रयत्न आम्ही करत आहोत व इतर माथाडी कामगारांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याही शासनाने पूर्ण कराव्या एवढी आम्ही विनंती करतो.
आमच्या मागण्या खाजगी बाजार समितीमध्ये आम्हाला कामाचं प्राधान्य द्यायला पाहिजे, जेणेकरून जे स्थानिक बाजार समितीमध्ये आम्ही काम करतो तिथं बाजारात आवक नसल्यामुळे आमच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तसंच दुसरा प्रश्न, माथाडी बोर्डात आम्हाला ज्या अडचणी येतात त्या आमच्या अडचणी सोडवून देण्यात याव्या, याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे आणि त्यांनी विचार करण्याचं धोरण ठरवलेलं आहे.
येणाऱ्या काळात जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
यापुढं आमच्या कधी मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुढील आमची कारवाई, संप, आंदोलन, उपोषण काहीतरी आम्ही करणार, त्याचा आम्ही निर्णय घेऊ.
हे आमचे नेते.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्यासह सर्वच लिलाव बंद ठेवण्यात आल्यानं बाजार समितीत सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला होता. एकीकडे कांद्याचा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना दुसरीकडे आज हमाल मापाडी कामगार संघटनेच्या संपाचा देखील फटका शेतकऱ्यांना बसलाय. आपल्या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांनी तसेच विविध मंत्र्यांसोबत सकारात्मक बैठक झाली असून येत्या काळात दिलेल्या आश्वासनाबाबत पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असे देखील हमाल मापाडी कामगारांनी यावेळी सांगितलंय. Jagar Jansthanसाठी नागिंदा मोरे, धुळे.